रायगडच्या रोहामध्ये प्रथमच सागर रक्षक दल मेळावा, विविध आपत्कालीन वस्तूंचे प्रदर्शन. सागर रक्षक मेळावा हा रोहा, कोलाड, पाली, नागोठणे येथील चारी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घेण्यात आला. सागर सह्याद्री रेस्क्यू टीमच्या माध्यमातून आपत्कालीन घडलेल्या घटनांचे चित्रफीत सादरीकरण. रोहा MIDCतील अनेक कामगार, अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. रायगड जिल्हा, रोहा तालुका, ओम नमः शिवाय हॉल, किल्ला इथे दिनांक शनिवार 2 मार्च 2024 रोजी आमदार अनिकेत तटकरे व रायगड पोलीस जिल्हा अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सागर रक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस अचानक उद्भवलेल्या आपत्तीजनक घटना व त्यावर कशा पद्धतीने रेस्क्यू करणे व त्याला लागणारे सर्व साहित्य त्याची माहिती देण्याकरता सागर सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मार्फत प्रात्यक्षिक घडलेल्या घटनांचे चित्रफीत दाखवून आलेल्या सर्व नागरिकांना व अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती देण्यात आली. त्याचबरोबर आपल्याला लाभलेले अथांग समुद्र किनारा व या अगोदर घडलेल्या अनेक मोठ्या घटना या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन आमदार अनिकेत तटकरे व पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आलेल्या सर्व नागरिकांना समजावून सांगितले व आपण कशा पद्धतीने सतर्क राहिले पाहिजे हे आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजावण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक, अनेक कंपन्यांचे अधिकारी, संघटना, नागोठणा, पाली, कोलाड, रोहा या चारही पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी व पोलीस उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
Raigad जिल्ह्याचं भौगोलिक स्थान आणि आजूबाजूला असलेले जे काही महानगर आहेत, या महानगराच्या अनुषंगानं सागरी सुरक्षेसाठी एक विशिष्ट योजना, कार्ययोजना आखणे आवश्यक होतं. कारण या जिल्ह्याला 122 किलोमीटरचा सागर किनारा लाभलेला आहे. महत्त्वाचे जेट्टीज असतील किंवा महत्त्वाच्या प्रोजेक्ट असतील, हे रायगड जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये उभारले जात आहेत. त्यामुळं इथलची सागरी सुरक्षा खूप महत्त्वाची होती. त्या अनुषंगानं रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी सागरी सुरक्षा रक्षक मेळावा या अनुषंगानं एक संकल्पना या ठिकाणी राबवण्याचं ठरवलं आणि त्या संकल्पनेचा आज सुरुवात या रोहा शहरापासून होत आहे.
सागर रक्षक दल असतील, मच्छीमार सोसायटी असतील किंवा समुद्रामध्ये जे मच्छीमार काम करतात, मच्छी पकडतात, यांच्या सगळ्यांना एकत्र आणून सुरक्षेच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासाठी हा आजचा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या अनुषंगानं जे काही या ठिकाणी उपस्थित सर्व झालेले माझे
त्यातल्या त्यात रायगडला तर फार मोठा सागरी किनारा लाभलेला आहे आणि या सागरी किनाऱ्याचे रक्षक खऱ्या अर्थानं म्हटलं की पोलीस आम्ही दुय्यम आहोत, आम्ही नंतर आहोत. सर्वप्रथम रक्षक आपण आणि आपले पूर्वज आणि कित्येक पिढ्यांपासून आपण या देशाचं संरक्षण करत आहात, ते आमचे सर्व सागरी सुरक्षा दलाचे सर्व जवान. आपल्याला कल्पना आहे की भारत देशाला सर्वात मोठा जर धोका कुठून आहे तर तो पाण्यातून आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला दोन वेळा आला. एक म्हणजे 1993ला जेव्हा बॉम्बस्फोट झाले तेव्हा, आणि दुसरा म्हणजे 26/11चा जेव्हा हल्ला झाला तेव्हा. आणि आताही जेव्हा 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 अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स येतात, म्हणजे अशा प्रकारची माहिती येते, तेव्हा मॅक्सिमम माहिती हीच असते की पाण्यातून काहीतरी होणार आहे किंवा पाण्यातून काहीतरी धोका संभवतो. आणि म्हणून आपल्या दृष्टीने हे अत्यंत महत्वाचं आहे. रायगड जिल्ह्याचा पोलीस फोर्स हा 2000 लोकांचा आहे आणि रायगड जिल्ह्याची जी समुद्र किनारा आहे तो 122 किलोमीटर आहे आणि आपण जर खाडी वगैरे जर पकडली तर तो आणखी जास्त आहे. पोलिसांना करावी लागणारी इतर कामं जर आपण पकडली तर 122 किलोमीटर समुद्र किनाऱ्याचं रक्षण फक्त पोलिसांनी करणं हे मला असं वाटतं की अशक्य आहे. आणि यासाठी आपण सर्वजण म्हणजे या किनाऱ्यावरती असणारी गावं आणि इथं असणारे जवान की जे आमच्यासोबत सागरी सुरक्षा रक्षक म्हणून अहोरात्र त्या ठिकाणी काम करतात, खऱ्या अर्थानं संरक्षण तुम्ही करत आहात, आम्ही आमचं इतर काम सांभाळून आम्ही ते करत आहोत. आणि हे करत असताना जसं आपण मासेमारीसाठी आपण आज समुद्रामध्ये जाता, 15-15 दिवस 20-20 दिवस आतमध्ये जाता, आतमध्ये पाण्यामध्ये ज्या काही हालचाली आहेत आपण टिपत असता, ते आमच्यापर्यंत पोहोचवत असता. आणि या निमित्तानं आम्ही तेच म्हणत असतो की म्हणजे एखाद्या पोलीस ठाण्यामध्ये जर 40 लोक काम करत असतील तर आम्ही त्यांना तेच म्हणतो की तुमच्याकडे मासे म्हणजे मच्छीमार सोसायटीचे गावं किती आहेत, तर प्रत्येक गावामधले 100-100 लोक असे जर 10 गावं आहेत तर 1000 लोक किंवा 1000 जवान आमच्यासोबत काम करतायत. आम्ही म्हणतो आम्ही फक्त 40 नाही, हे 1000 लोक आमच्यासोबत काम करतायत. आणि मला या ठिकाणी सांगायला आनंद होतोय की ज्या पद्धतीनं म्हणजे अनेक वेळा आपल्याकडून अशा काही आम्हाला माहिती मिळालेल्या आहेत आणि त्या माहितीच्या आधारावरती आपण मग ते एक समुद्रामध्ये मिळणारे चरसचे पाकिट असतील किंवा आणखी काही घटना असतील त्यामध्ये आपण निश्चित चांगली भूमिका पार पाडू शकलो. यामध्ये आपल्याला कल्पना आहे की इतर पण म्हणजे शासकीय यंत्रणा जसं नेव्ही आहे, त्यानंतर कोस्टगार्ड आहे, त्यानंतर फिशरीज डिपार्टमेंट आहे, MMB आहे, तसंच पोलीस विभाग आहे. या सगळ्यांना आपण आपल्या परीने आपण मदत करत असता.